Chandur Railway तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम राष्ट्रवादी महिला प्रदेश सचिव कल्पना वानखडे, प्रदेश सदस्य स्मिता लहाने यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन करून हारार्पण केले. तालुका महिला आघाडी राष्ट्रवादी महिला आघाडी अध्यक्ष माधुरी देशमुख, शहराध्यक्ष महिला आघाडी निलिमा शिरभाते उपस्थित होत्या. मान्यवर महिलांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी केलेल्या कार्याचे महत्त्व पटवून दिले. स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे उघडी केली, त्यामुळेच आपण आज या पदावर पोहोचलो, असे प्रदेश सचिव कल्पना वानखडे यांनी व्यक्त केले. शहरातील अनेक गणमान्य महिला उपाध्यक्ष निलिमा कडू, जयश्री दुधाटे, सुनीता खंडेजोड, महानंदा सतीश देशमुख, सविता देशमुख, पूजा देशमुख, राखी रॉय, कांचन रॉय, संध्या रॉय, पुष्पा रॉय यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.